बसवराज पाटील समजा मुन्ना पाटील आणि आज सावकारचा बी आज तिकीट ना देऊन त्यांचं एक खच्चीकरण केलं असं उदगीर शहरामध्ये चर्चा आहे.
100%. आता आदरणीय निटुरे सावकारांना त्या ठिकाणी इथे किती काँग्रेसनं अधिकार दिलेले होते, परंतु उगच्या उगच त्यांना नेले, उगच्या उगच सांदीला टाकले, कशासाठी नेले, म्हणजे ही सगळी दुष्ट गँग आहे. आता त्यांना समर्थकांना उदगीरमधल्या सगळ्या जाणकारांना कळलं असेल की काँग्रेसचं जिल्ह्याचं नेतृत्व प्रत्येक माणसाचं बारक्यातल्या बारक्या कार्यकर्त्याचा सन्मान राखतं, त्याचं अस्तित्व टिकवतं. यूज अँड थ्रो धंदे काँग्रेसच्या नेतृत्वानं आत्तापर्यंत कधी केले नाही आणि ती लोक इतर कसे वागतात ते आत्ता कळलं.
असं उदगीर शहरामध्ये अशी बी एक चर्चा आहे की लिंगायत समाजाचे जे मोठे नेते होते यांचं राजकारण खतम करण्यासाठी असं काही षडयंत्र रचण्यात आलं असं.
हो ना, माझी समाजाला विनंती आहे की तुम्ही जागे व्हा, ह्या दुष्ट लोकांपासून सावध होऊन महात्मा बसवेश्वराच्या वचन साहित्यातले विचार जगणाऱ्या काँग्रेस सोबत या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस त्यांची सून भाजपाकडून उमेदवार आहे, तर आपचं काय म्हणणं आहे?
आजकाल काय झालंय, हे हायब्रिड पिढीत लेकरं अवगुणी निघाल्यात, मायबापाचं ऐकणं गेल्यात.
आवाज मोबाईल सायलेंट कर.
अण्णांना सांगितलं. आता आम्हाला अपेक्षा तर आहे शिवाजीअण्णा सुज्ञ आहेत, ते नक्कीच त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला असेल थांबवण्याचा, परंतु देशाच्या गृहमंत्र्याच्या घरी तसंच झालंय, आता शिवाजी अण्णाच्या घरी तसंच झालंय. आता काय करणार, ही पिढीच तशी निघाली.
सर, माझा एक लास्ट प्रश्न असा आहे की राजेश्वरी निटुरे सावकार तुमच्या संपर्कात आहे का असं उदगीर शहरामध्ये चर्चा आहे काँग्रेससोबत येण्यासाठी?
बघू आता जनता सुधारेल त्यांना. काय निटुरे सावकार माझे त्यांचे जुने संबंध आहेत, मित्र आहेत आमचे, सुखदुःखाच्या गोष्टी आम्ही एकमेकासोबत करत असतो. बाकी आता राजकीय विषय बघू निवडणुकीनंतर.
तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचा संपर्क झाला का सावकारचं, काही बोलणं झालं का?
त्याने पण
नाही, नेहमीच संपर्क असतो त्यांचा, माझा संपर्क आहे.
त्याने उमेदवारी मागितली होती काँग्रेसकडून नगराध्यक्षासाठी, निटोरे, राजेश्वर निटोरे.
कोण? नाही नाही, ते पक्षात नसल्यामुळे त्यांनी मागितली नाही. मागितली असती तर आम्ही दिली असती.
Thank you.